साहेब, मंगरूळ येथे एवढा महापूर आलाय तरी कुठल्याही शेतकऱ्याला मदत कोणी देऊ शकत नाही. आणि आता जी पाणी आलंय तर आता आम्ही सध्या मंगरूळच्या मारुतीच्या मंदिरापाशी आहे आणि आमच्या शेतात पाणी जाऊन बी आम्हाला मदत भेटलेली नाही. तरी पण हे पाणी आता वाढत चाललं.
मागच्याच गुंठ्यावर पाणी गेलं होतं.
हे बघा, आता ट्रॅक्टर हे सगळं लावून पसारा बाहेर काढणं चालू आहे. संपूर्ण शेतकऱ्याचा पसारा बाहेर काढत चालू आहे. पाणी सुटलंय किती नाही किती, हे एवढे हाल व्हायलेत मंगरूळचे की भयानक हाल आहेत. आम्ही याच्या मागे बी एवढे हेडे काढून गेलेत, पण आता सुद्धा हे शेवटचा हेडे आहे. आता हे पाणी आणि पाणी आम्ही हे पसारा कसा काढायचा बघा. आता ही मशीन सुद्धा पाण्यात गेली, शेत सुद्धा पाण्यात गेलं. कुठलीही मदत भेटत नाही आम्हाला, कुठलीही मदत भेटत नाही आम्हाला.
बोला बोला तुम्ही बोला. रेकॉर्डिंग होतं याच्यामध्ये.